कोकणामध्ये दरवर्षी आम्ही या ठिकाणी जातो, जिथे पाण्याचा हौद आहे आणि समुद्रापेक्षा जास्त मजा इथे खेळण्यात येते. आणि घरासमोरचे असलेले हे अंगण इतके मोठे आहे की क्रिकेट खेळण्याची मजा वेगळीच येते. कोकणात तुम्हालाही असे homestay हवे असतील तर हा रील शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा आणि मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. नमस्कार, मी सुवर्णा. आज आलेले आहे दिवेआगर कोकणमध्ये आणि इथे आल्यानंतर मी हमखास राहते कृष्णस्पर्श होमस्टेमध्ये. त्याचे ओनर आहेत निळकंठ सुर्वे. त्यांनी ही सर्व प्रॉपर्टी खूप छान डेव्हलप केलेली आहे. 2 वर्षापूर्वी मी ह्यांचा सविस्तर व्हिडिओ केलेला होता, जेव्हा चार्जेसही कमी होते, रूमसुद्धा कमी होत्या. पण आता त्यांनी ही सर्व प्रॉपर्टी खूप छान डेव्हलप केल्यामुळे रूमसुद्धा वाढवल्या आहेत आणि त्याच्यामध्ये असलेल्या फॅसिलिटीसुद्धा वाढवलेल्या आहेत. पुण्यापासून 4 ते 5 तासाच्या अंतरावरती हे homestay आहे. हॉलिडे विकेंड्सला बऱ्याचदा हे homestay फुल असतं, त्यामुळे फोन करा आणि मगच इथे येण्याचा प्लॅन करा. काही महिन्यापूर्वीच बांधलेल्या या नवीन 2 रूम आहेत. आतमधून मी तुम्हाला दाखवते ह्या कशा आहेत त्या. या पलीकडच्या रूममध्ये आम्ही राहिलो होतो आणि रूमच्या बाहेर हा जो पाण्याचा हौद होता तो प्रायव्हेट आमच्यासाठीच आहे असा फील येत होता. व्हिडिओ पाहताना तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की खेळण्यापलीकडे ह्यांनी हौदातलं पाणी किती वाया घालवलं. होमस्टेच्या मागे बरीच मोठी नारळाची सुपारीची बागायत आहे आणि त्या बागायतमध्ये म्हणजे ह्या वाडीमध्ये पाणी जाण्यासाठी ह्या हौदाचा वापर केला जातो. कडेला त्याला पायवाटसारखी पाण्याला वाट केलेली आहे आणि तिथूनच ह्या संपूर्ण वाडीला पाणी मिळतं. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला 2 मजली बिल्डिंग दाखवली, तिकडचे रूम कसे आहेत तेही मी तुम्हाला दाखवते. इथून मागच्या साईडलाच म्हणजे 15 ते 20 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सलाच बीच आहे. इथे तुम्हाला प्रत्येक रूममध्ये AC आहे, वायफाय आहे आणि ह्या व्यतिरिक्त गरम पाण्याची सुद्धा सुविधा आहे. या ठिकाणचे रूमचे भाडे 2000 ते 2500 इतके आहे. या व्यतिरिक्त दिवेआगरमध्ये फिश मार्केट कुठे आहे, इथे तुम्हाला जेवण कुठे करता येईल, या व्यतिरिक्त इकडची पर्यटक स्थळे कोणती आहेत याचा एक सविस्तर व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला मी केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. फक्त दिवेआगर नाही तर श्रीवर्धन आणि दापोलीला जाण्याचा प्लॅन करत असाल तर तेही व्हिडिओ नक्की पहा. आणि यासारखे असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला तुम्हाला पाण्यातला हौदातला हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला कुणासोबत जायचं आहे त्यांच्यासोबत शेअर करा. आणि चॅनल सबस्क्राईब.